Badlapur Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीने नुकतेच दिनांक 16 जून 2024 रोजी इयत्ता 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. बदलापूर पश्चिम अजय राजा हॉल या ठिकाणी शिवसेना शहर प्रमुख किशोर पाटील यांच्या माध्यमातून सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार रुपेश म्हात्रे व मुरबाड विधानसभा जिल्हाप्रमुख अल्पेश भोईर यांची प्रमुख उपस्थिती होती. यंदाच्या 10वी व 12वीच्या परीक्षेत विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने यश संपादन केले असून पुढील काळात विद्यार्थ्यांना कुठल्याही क्षेत्रात अडचणी आल्यास त्या सोडविण्याचे काम शिवसेना करणार असल्याचे रुपेश म्हात्रे यांनी म्हटले आहे. तसेच विद्यार्थ्यांना येणाऱ्या पुढील वाटचालीसाठी उत्कृष्ट असे मार्गदर्शन शिवसेना पक्षाच्या माध्यमातून करण्यात आले असल्याची माहिती अल्पेश भोईर यांनी दिली आहे. यावेळी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व त्यांनी स्वतःबरोबरच बदलापूर शहराचे नाव मोठं करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळावे हा मुख्य उद्देश ठेवून सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे शिवसेना शहरप्रमुख किशोर पाटील यांनी म्हटले आहे. सदरच्या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला. तसेच यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षावर प्रभावित होऊन पक्षप्रवेश केला असल्याची माहिती माजी आमदार रुपेश म्हात्रे यांनी दिली आहे.
शिवसेना युवासेना शाखा बदलापूर यांच्या माध्यमातून जो विद्यार्थी गुणगौरव तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिर अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं आहे. निश्चितच सामाजिक काम म्हटलं की शिवसेना कुठेही मागे नाही आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही नेहमी सर्व कार्यामध्ये प्रथम राहिलेली आहे आणि म्हणून आज हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रामध्ये पुढचं पाऊल टाकण्याचं काम हे या शाखेच्या माध्यमातून झालेलं आहे. यामध्ये जे जे विद्यार्थी 10वी 12वीमध्ये टॉपर आलेले आहेत, त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचे गुण संपादित केलेले आहेत, या सर्वांचं या ठिकाणी सत्कार सन्मान होणार आहे. सोबतच काही कार्यकर्ते जे आहेत, जे ह्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्याच्या माध्यमातून प्रभावित होऊन आणि सन्मान्य उद्धव साहेबांच्या कार्यावर विश्वास ठेवून आज त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि निश्चितच शिवसेनेमध्ये काम करत असताना त्यांना जो मान सन्मान अपेक्षित आहे तो त्या देण्याचं काम आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून होणार आहे. सोबतच काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत, मी त्यांना देखील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि सर्व विद्यार्थ्यांना भविष्यासाठी त्यांना ज्या ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्या क्षेत्रामध्ये ज्या काही अडीअडचणी येतील ते सोडवण्याचं काम आमचे हे सर्व सहकारी शाखेचे सर्व पदाधिकारी निश्चितपणे या ठिकाणी करतील आणि त्यापेक्षा पुढे जर आणखी अडचणी असतील ते माझ्यामार्फत असेल, आमच्या वरिष्ठांच्या मार्फत असेल, आमच्या नेते मंडळीच्या मार्फत त्या सोडवण्याचा आम्ही सर्वजण निश्चितपणे प्रयत्न करू. आणि हे सर्व काम करत असताना कुठेही मागे न राहता अगदी हिरिरीने भाग घेऊन सर्व पदाधिकारी काम करतायत. मी त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचं काम त्यांच्याकडून भविष्यात देखील होत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मुळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्षच तीन मुद्द्यांवरती आधारित आहे: रोजगार, आरोग्य आणि शिक्षण. आणि सुरुवातीपासूनच बाळासाहेबांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे की आपल्या हातातून जेव्हा समाजसेवा करत असतो तेव्हा 80% आपल्याकडून समाजकार्य झालं पाहिजे आणि 20% समाज राजकारण झालं पाहिजे. आणि नक्कीच आमच्या या सगळ्या बदलापूरच्या युवा सेनेचे आणि जे शिवसेनेचे पदाधिकारी आहे यांच्या माध्यमातून आज विद्यार्थ्यांनी, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळवलेले आहेत त्यांचा गौरव करण्याचं आज आम्हाला एक भाग्य मिळालेलं आहे.
बाबर,
आणि नक्कीच ज्या वेळेला, कारण की 10वी आणि 12वी हा त्या मुलांच्या आयुष्यातला एक पायाभरणी असते आणि तो पाया ज्या वेळेला भरला जातो त्यावेळेला त्यांना कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं त्याबद्दल एक योग्य मार्गदर्शन होणं गरजेचं असतं. आजच्या आमच्या बदलापूरच्या युवा सेना शिवसेनेच्या शाखेच्या पद्धतीने या सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी आयुष्यामध्ये 12वी 10वीनंतर काय केलं पाहिजे याबद्दल उत्कृष्ट असं आमच्याकडून मार्गदर्शन देखील या शाखेच्या वतीने केलं. असं मी सगळ्या विद्यार्थ्यांना या माध्यमातून आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त मोठमोठ्या भारतामध्ये झालेल्या लोकांचे चरित्र वाचा, त्यांनी शून्यापासून कसं जग जिंकलं त्यांचीच एक प्रेरणा घेऊन कुठेतरी आपण देखील पुढे जाण्याचा प्रयत्न करा. आम्ही या आजच्या माध्यमातून सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छाही देखील देतो. कुठे कमी पडू नका, जर कमी पडला असेल तर आत्मचिंतन करून पुढे जाण्याचा प्रयत्न करा.
अक्षता अरुण बाबर, रोहन विजय देवगा,
असा आमच्या शुभेच्छा नेहमी राहतील. आणि कुठल्याही विद्यार्थ्याला कधी गरज लागेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष नेहमी त्यांच्यासाठी तत्पर राहील.
वर्षा विनय पाटील,
नक्कीच आज आपण सर्व पाहत आहात की विद्यार्थ्यांची इथे संख्या गेल्या वर्षीपेक्षा जास्त वाढलेली आहे आणि जी विद्यार्थ्यांची संख्याच नाही तर त्यांच्या गुणांमध्ये देखील वाढ झालेली आहे.
विशाल विश्वनाथ मोगरे,
आजचा जो टॉपर होता तो 99% टॉपर होता. या गोष्टी ठेवण्यामागचा हेतू माझा म्हणजे शिवसेना ही समाजकारण नेहमीच करत असते, 80% समाजकारणावर शिवसेना चाललेली आहे, परंतु कुठेतरी मुलांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे आणि बदलापुरातून जी मुलं घडतायत त्यांना कुठेतरी प्रोत्साहित केलं पाहिजे, जेणेकरून ते आपल्या कुटुंबाचं बदलापूरचं नाव लौकिक कुठेतरी मोठं करतील, ते स्वतःच्या नावाबरोबर बदलापूरचं नावही मोठं करतील, हा हेतू होता.
दिगंबर संजय सांगरे, तेजल वसंत मटके, अथर्व राजेश शेट्टी.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.